घरच्यांचा विरोध असताना ते इंडस्ट्रीत आले आणि मराठी इंडस्ट्री गाजवली. ओळखलं का या अभिनेत्याला? मराठी इंडस्ट्रीतल्या देखण्या अभिनेत्यांची चर्चा होते तेव्हा कुलदीप पवार यांची चर्चा होतेच. हो, तोच अभिनेता कुलदीप पवार. कोल्हापूरचा रांगडा तरुण, अभिनयाची आवड यामुळे त्यांनी मुंबई गाठली आणि गॉडफादर नसताना आपली ओळखच निर्माण केली नाही तर कुलदीप पवार यांनी मराठी फिल्म इंडस्ट्री देखील गाजवली. कोल्हापुरातल्या ताराबाई पार्कमधला हा मुलगा म्हणजेच कुलदीप पवार यांचा जन्म 10 जून 1947 रोजी महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे झाला. मराठी सिनेमातील एक सशक्त अभिनेता अशी कुलदीप पवार यांची ओळख झाली होती. कोल्हापूरच्या मातीनं मराठी सिनेमाला जी काही रत्न दिली त्यापैकीच कुलदीप पवार हे एक नाव आहे. नट होण्यासाठी लागणारा चेहरा, संवादफेकीची जाण, देहबोलीवरील प्रभुत्व यासोबत रांगड्या शैलीतला खडा आवाज या भांडवलावर कुलदीप यांनी रुपेरी दुनियेत येण्याचं स्वप्न पाहिलं. अर्थात कुलदीप पवार यांच्या घरातून विशेषतः वडील बाळ पवार यांच्याकडूनच कुलदीप पवार यांना या क्षेत्रात जाण्यासाठी विरोध होता. तरीही अभिनयाची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. 60 वर्षापूर्वी असा निर्णय घेणं म्हणजे अनिश्चिततेच्या दरीत स्वतःला लोटणं होतं. शाळा कॉलेजमध्ये होणारी स्नेहसंमेलन हाच काय तो या क्षेत्रात येण्याचा मार्ग असायचा. कुलदीप पवार यांनी याच मंचावरून सुरुवात केली. त्यांना ओळख मिळाली खरी, परंतु त्यांचा चित्रपटसृष्टीतला प्रवेश सोपा नव्हता. हार न मानता त्यांनी त्यावेळेस घर सोडलं आणि आधी पुणे गाठलं, त्यानंतर मुंबई. संघर्षाचे अनेक चढउतार पार करत त्यांनी स्वतःचं स्थान मिळवलं. त्या काळात प्रभाकर पणशीकर इथे ओशाळला मृत्यू या नाटकासाठी संभाजी महाराज शोधत होते, जो त्यांना कुलदीप पवार यांच्या रूपाने सापडला. कुलदीप पवार यांच्या कारकिर्दीला हाच खरा टर्निंग पॉईंट ठरला. ऐतिहासिक भूमिकेसाठी लागणारा बाज, चपखल पकड करत कुलदीप पवार यांनी संभाजीला न्याय दिला. रंगभूमीवर तीही पणशीकरांच्या तालमीत छाप पाडल्यानंतर कुलदीप पवार यांनी मागं वळून पाहिलं नाही. जय तुळजाभवानी हा कुलदीप पवार यांचा पहिला सिनेमा असला तरी शापित, सर्जा, जावयाची जात, खरा वारसदार हे त्यांचे गाजलेले सिनेमा. नायकाचा चेहरा मिळूनही कुलदीप पवार यांच्यातील खलनायकानेच रुपेरी दुनियेत मोठी ओळख मिळवली. दरोडेखोर हा सिनेमा त्यांच्यासाठी खूप मोलाचा ठरला. होनाजी बाळा, वीज म्हणाली धरतीला, इथे ओशाळला मृत्यू, अश्रूंची झाली फुले या नाटकासह त्यांनी दूरचित्रवाणीवरील मालिका, सिनेमा या तीनही माध्यमातून कुलदीप पवार यांनी यशस्वी आपला प्रवास चालू ठेवला. कुलदीप पवार यांचे सिनेसृष्टीतील काही अविस्मरणीय कामगिरीने काही चित्रपट छाप सोडली होती. त्यापैकी उल्लेखनीय चित्रपटांमध्ये जात्याचे झोले, दरोडेखोर, बिनकामाचा नवरा, शापित, अरे संसार संसार, सर्जा, एकापेक्षा एक, वजीर, गुपचूप गुपचूप यांचा समावेश आहे. तर काही चित्रपट 1983मध्ये मर्दानी, 1983 गुपचूप गुपचूप, आली लहर केला कहर 1984, गोष्ट धमाल नाम्याची 1984, 1986 आई तुळजाभवानी, दूध का कर्ज 1990, जीत 1996, जावयाची जात, वझीर 1994, अरे देवा 2007, गुलाबराव झवाडे 1996, 2010 जाऊ तिथे खाऊ, अरे संसार संसार, वर्तमान, बिनकामाचा नवरा 1984, नवरे सगळे गाढव 1982 असे बरेच चित्रपट त्यांचे गाजले आणि त्यांच्या भूमिका उल्लेखनीय त्या चित्रपटात ठरल्या. तसेच अशा ह्या अभिनेत्याचे दुर्दैवाने 24 मार्च 2014 रोजी कुलदीप पवार यांचे मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे त्यांना या जगाचा निरोप घ्यावा लागला. त्यांच्या जाण्याने मराठी मनोरंजन क्षेत्रात एक पोकळी निर्माण झाली, जी खऱ्या अर्थाने भरून निघणार नाही. असा होता कुलदीप पवार यांचा चित्रपट प्रवास. तुम्ही या अभिनेत्याचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या अभिनेत्याचा तुम्हाला जीवनप्रवास ऐकायला आवडेल तोही कमेंटमध्ये नक्की सांगा.